वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय दैवत आहेत. बघा, कुठलीही कामं करताना प्रथम गणपती बाप्पाचं जर आपण पूजन केले, मनापासून प्रार्थना केली तर सर्व संकट दूर होतात आणि ते कामसुद्धा पूर्णत्वास जातं. एवढेच नाही तर देवी देवतांनासुद्धा प्रथम गणपती बाप्पाचंच पूजन करावे लागते. तर मैत्रिणींनो, देवादिदेव महादेव विष्णुदेव सृष्टीवर अनेक अवतार घेतले, अनेक दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि आपल्या भक्ताला वचन दिलेले पाळण्यासाठी. मैत्रिणींनो, गणपती बाप्पाने सुद्धा अवतार घेतले आहेत आणि गणपती बाप्पाचे जे उत्सव आहे तो आपण भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थीला साजरा करत असतो. परंतु त्यांच्यानंतर बघा श्री माघी गणेश उत्सवसुद्धा साजरा करतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही करत नसाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी निदान नक्की करा. परंतु हा माघी गणेश उत्सव का साजरा करतो याचे फार सुंदर रहस्यमय कथा आहे, ती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माघ महिन्यात येणाऱ्या गणेश जयंतीचा दिवस आपल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठीच खूप विशेष महत्त्वाचा म्हटलं जातं. यंदा 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती आहे. या दिवशी श्रद्धेने आणि भक्तिभावाने भगवान श्री गणेशाची उपासना आणि उपाय केल्यास आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश, समाधान प्राप्त होणार आहे. शिवाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की माघी श्री गणेश जयंतीचे महत्त्व आणि भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठीचे काही खास उपाय जे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतात. चला तर मग विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करून सुरुवात करूयात आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव श्री गणेश टाईप करा आणि लाईक करा. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी श्री गणेशाची जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने एक सहस्रपटीने कार्यरत होत असतं असे सांगितले जाते. म्हणूनच या दिवशी आपण मनोकामनापूर्ती उपाय नामस्मरण नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपल्याला दुप्पट लाभ प्राप्त होऊ शकतो असं सांगितलं जातं. माघी श्री गणेश जयंतीच्या महत्त्व काय? गणपती बाप्पाची स्पंदना आणि पृथ्वीची चतुर्थी तिथीची स्पंदना सारखी असते, ते एकमेकांना अनुकूल असते असे आध्यात्मिक पुराणात म्हणतात. म्हणजेच त्या तिथीला गणपती बाप्पाची स्पंदना जास्त प्रमाणात पृथ्वीवर येऊ शकतात, म्हणजेच आपल्या ब्रह्मांडावर येऊ शकतात. प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेने पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असते. या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा जास्त लाभ होतो असे विशेष म्हटले आहे. यंदा maghi Ganesh Jayanti तिथी 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:38 सुरू होणार आहे आणि 2 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9:14 पर्यंत ही तिथी असेल.
1 फेब्रुवारी श्री गणेश पूजेचा मुहूर्त 11:38 ते 1:34 असा असेल. हा 1 तास 57 मिनिटाचा कालावधी असेल. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्र पाहण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी निर्धारित कालावधीतच चंद्र पाहिल्यास चोरीचा आळ येतो असे विशेष म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी सकाळी 8:52 ते रात्री 9:01 चंद्र पाहू नये असे सांगितले जाते. हा चंद्रदर्शन निश्चित कालावधीत 12 तास 8 मिनिटे असणार आहे. वैद्यकीय दिनदर्शकानुसार परिघ योगासह शिव आणि रवी योग तयार होत आहे. या दिवशी परिघ योग दुपारी 12:24 राहील. त्यानंतर शिवयोग हा सुरू होईल. यासोबतच सकाळी 7:09 रवी योग तयार होत असून 2 फेब्रुवारीला दुसऱ्या दिवशी पहाटे 2:33 हा योग असेल. त्यामुळे या कालावधीत आपल्याला रवी ग्रह मजबूत करून भगवान शिवाची सतत नामस्मरण करत राहायचे आहे. कारण या कालावधीत भद्राचे सावटसुद्धा आहे, जी रात्री 10:26 2 फेब्रुवारी सकाळी 7:09 आहे. त्या दिवशी गणपती बाप्पाच्या भक्तांनी जर खरंच मनापासून भक्ती केली तर अखंड जीवनातील संकट दूर करण्याची ताकद आपल्याला मिळते. मैत्रिणींनो, देवादिदेव महादेव विष्णुदेव या देवाने सुद्धा अनेक अवतार घेतले. त्याच पद्धतीने श्री गणेशाने सुद्धा प्रमुख 3 अवतार घेतले. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे. त्यातील पहिला अवतार बघा, वैशाख पौर्णिमा पृष्ठपती विनायक जयंती आपण साजरी करतो आणि दुसरा जो अवतार आहे तो भाद्रपद शुक्ल चतुर्थी, त्यावेळेस आपण पार्थिव श्री गणेश पूजन करतो. त्यावेळेस 10 दिवस श्री गणेशाची अगदी आनंदात पूजाविधी आराधना करतो. आता तिसरा अवतार अतिशय महत्त्वाचा बघा, तो म्हणजे माघ चतुर्थी, म्हणजेच आपण माघी गणेश उत्सव आत्ताच सध्या 1 फेब्रुवारीला आलेला आहे. त्यावेळेस आपण माघ गणेश जयंती अतिशय आनंदात साजरी करतो. परंतु तो अवतार श्री गणेशाला का घ्यावा लागला, एक छोटीशी कथा आहे, तर जाणून घेऊया. माघी गणेश जयंती आपण अतिशय आनंदात साजरी करतो, परंतु तो अवतार गणपती बाप्पाला का बरं घ्यावा लागला? एक छोटीशी कथा आहे. एका असुराचा वध करण्यासाठी श्री गणेशाला हा अवतार घ्यावा लागला. त्या असुराचं नाव होतं नरांतक असुर. हा महाभयंकर राक्षस होता आणि याच राक्षसाला मारण्यासाठी गणपती बाप्पांना कश्यप ऋषी आणि माता अदितीच्या पोटी जन्म घेतला. याचा उल्लेख स्कंद पुराणात स्पष्ट सांगितलेला आहे. पण तो अवतार म्हणजे विनायक. गणपती बाप्पा या अवतारामध्ये लहानपणापासूनच पराक्रमाची पताका अखंड सृष्टीमध्ये दैवत ठेवली. त्यांच्या पाठीशी कुठलेही बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर देवांनाही सर्व संकटातून मुक्त केले. ऋषी, साधूंनी, मुनींनी, देवदेवता अशा सर्वांचं रक्षण त्यावेळी गणपती बाप्पांनी केलं. त्याच अवताराची म्हणजे गणपती बाप्पाच्या त्याच अवताराची पूजा करण्यासाठी स्मरण करण्यासाठी शेकडो वर्षापूर्वी या माघी गणेश उत्सव साजरा केला जातो. आजही असे म्हटले जाते की या गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्वाच्या लहरी सर्वात आधी पृथ्वीवर आल्या, म्हणून हा इतका दिवस महत्त्वाचा आहे की या दिवशी श्री गणेशाचे काही नाही जमले तर निदान नामस्मरण तर अखंड ठेवावे. आता माघी श्री गणेश जयंती दिवशी काय करावे? या दिवशी श्री गणेशाचे विधिवत आणि भावपूर्ण पूजा आणि आरती करावी, नामजप करावा. श्री गणेशाच्या ज्या ज्या आवडीच्या वस्तू आहेत म्हणजेच लाल फूल, दुर्वा व्हावे. संध्याकाळी श्री गणेशाचे स्तोत्र पठण करावे. त्यामध्ये श्री गणेशाचे सात्विक नामजप अखंड लावावे. देवतेच्या विविध उपासनेपैकी कलियुगात सर्वात श्रेष्ठ, त्याचबरोबर सोपी, सुलभ आणि ज्योतिष अनुसंधान साधून देऊ शकणारी अशी एकमेव उपासना म्हणजे देवतेचं नामजप होय. तुम्ही तुमच्या देवतेचे जेवढे नामजप कराल तेवढे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आणि प्रसन्न वातावरण राहते. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेचे तत्वाचा अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणं अतिशय आवश्यक आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच तो देवतेपर्यंत लवकर पोचतो. शिवाय नामजप करताना त्याच्या अर्थाकडे लक्ष देऊन गेलं तर अधिक तो अधिक व पूर्ण होण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे श्री गणेशाचा नामजप कसा करावा बघूयात. अक्षर सात्विक असेल तर त्यात चैतन्य असतं. सात्विक अक्षर आणि त्याच्या भोवतालच्या देवतेच्या तत्वाला अनुरूप अशी चौकट यांचा अभ्यास करून सनातन श्री गणेशाची नामजपपट्टी बनवणे आणि ही नामजपपट्टी घरात लावल्याने घरात सात्विकता निर्माण होते आणि आपल्याला नामजप करण्याचे आठवणही होते. त्यामुळे श्री गणेशाचे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. स्तोत्र याविषयी थोडंसं समजून घेऊयात. स्तोत्र म्हणजे देवतेचे स्तवन, म्हणजे देवतेची स्तुती होय. स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षण कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तीपासून रक्षण होतं. श्री गणेशाचे दोन सर्वात परिचित आहेत. त्यापैकी एक म्हणजे संकटनाशन स्तोत्र आणि दुसरं म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. हे श्री गणेशाचे दुसरे सर्व परिचित स्तोत्र आहे. ज्यावेळी ठराविक लय आणि सुरात एखादे स्तोत्र म्हटले जाते त्यावेळी त्या स्तोत्रातून विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. याकरिता स्तोत्र विशिष्ट लयात म्हणणे आवश्यक आहे. आता मागे श्री गणेशाची पूजा कशी करावी? तर श्री गणेशाची पूजेला आरंभ करण्यापूर्वी आपण प्रथम प्रार्थना करावी. म्हणजे हे श्री गजानना, या पूजा विधीद्वारे माझ्या अंतःकरणात तुझ्याप्रती भक्तिभाव निर्माण होऊ दे. या पूजा विधीतून प्रेक्षेपित होणारी चैतन्य तुझ्या कृपेने मला अधिकाधिक ग्रहण होऊ दे. त्यानंतर श्री गणेशाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना त्यावेळेस 11 वेळेस ओम गण गणपते नमः पाण्याने ओम गण गणपते नमः, दही, दूध, तूप याने अभिषेक स्वच्छ करावा. स्वच्छ पुसून एक लाल वस्त्रावरती श्री गणेशाची मूर्ती थोडेसे तांदूळ ठेवून स्थापित करावी. त्यानंतर श्री गणेशाला अनामिका या बोटाने गंध लावावा. त्यानंतर एक लाल फूल 11 दुर्वांची जोडी मनोभावे अर्पण करावे. चंदन, केवडा, चमेली या श्री गणेशाला अतिशय प्रिय अगरबत्ती आहे, तर यापैकी कुठलीही एक अगरबत्ती लावावी. त्यानंतर श्री गणेशाला शक्य असल्यास 8 किंवा 8च्या प्रती प्रदक्षिणा घालाव्यात. सर्वप्रथम उच्चिष्ट गणपती यांचं पूजन करावं. म्हणजे काय, तर आपल्या जीवनात कुठेतरी न्यूनता आहे किंवा आपल्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असं वाटणं, याला उच्चिष्टा असे म्हटले जाते. या गणेशाच्या पूजनाने आपल्या सर्व इच्छित गोष्टीची पूर्तता होते असे विशेष म्हटले जाते. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती, दारिद्र्य नाश, निरंतर आर्थिक आणि व्यावसायिक उन्नती, लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर आलेल्या संकटांचा योग आणि विनियोग या गोष्टी उच्चिष्ट गणेशाच्या साधनेतून साध्य होतात असे म्हणतात. सर्वसाधारणपणे कोणत्याही बुधवारी किंवा श्री गणेश चतुर्थी दिवशी याची साधना करणे अतिशुभ मानले जाते. त्यानंतर श्री गणेशाच्या आराधनेचा मूलमंत्र लक्षात घेऊन म्हणावा, तो म्हणजे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. संकटात सापडलेल्या भक्ताला विघ्नमुक्त करणं हा या श्री गणेशाचा महामंत्र आहे असे म्हटले जाते. मागे श्री गणेश जयंतीचे काही उपाय. 1. श्री गणेशाच्या पूजाविधीनंतर जवसाच्या तेलाचा दिवा, विशेष करून शिवशक्ती अशा 2 वातीचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. तसेच या उपायाने मुलांचे लक्ष आणि एकाग्रता वाढते. तसेच प्रत्येक व्यक्तीला मानसिक शांती प्राप्त होते. हा उपाय अत्यंत प्रभावी म्हटलं गेले आहे, कारण जवसाचे तेल हे चंद्राशी संबंधित मानले गेले आहे. 2. चंद्र हा मन, मानसिक शांती आणि भावनांसाठी अत्यंत जबाबदार ग्रह मानला जातो. त्यामुळे या दिवशी सायंकाळी जवसाच्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये एक कापूर टाकून प्रज्वलित केल्यास बुध दोषापासून आराम मिळतो. 3. या दिवशी तुम्हाला पूजाविधी करायला वेळ मिळाला नाही किंवा तुम्ही ज्यावेळेस देव घरामध्ये श्री गणेशाची पूजाविधी करता त्यावेळेस तुम्हाला नारळाच्या तेलाचा विशेष करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तो म्हणजे श्री गणेशासाठी. कारण नारळाचं तेल हे देवांना अति प्रति आदर समर्पणाचे प्रतीक मानलं जातं. नारळ हे समृद्धीचे प्रतीक मानलं जातं आणि त्याच्या तेलाचा दिवा लावल्याने धन आणि समृद्धीच्या प्रती तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. याशिवाय नारळाचं तेल आध्यात्मिक पुराणानुसार ग्रहांना शांत करते. तसेच नारळाच्या तेलाचा या दिवशी दिवा लावल्याने घरामध्ये ऐश्वर आणि समृद्धी येते. 4. तुम्हाला कितीही मोठं संकट असेल, कितीही मोठं कर्ज असेल तर माघी गणेश चतुर्थी दिवशी 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. तर हा उपाय तुम्हाला मंदिरात जमत नसेल तर घरी केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय दिवसभरात केव्हाही केला तरी चालेल. तर एक असं घेऊन बसायचे आहे, एक तामणं घ्यायचं आहे, त्यामध्ये हिरव्यागार अशा 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि मनापासून श्री गणेशाला प्रथम प्रार्थना करून एक दुर्वा घेऊन एक संकटनाशन स्तोत्र म्हणायचे आहे आणि ते झाल्यानंतर श्री गणेशाला ती दुर्वा अर्पण करायची आहे. असे तुम्हाला 21 वेळा श्री गणेश संकटनाशन स्तोत्र पठण करायचे आहे आणि जी काही तुमची मनातील इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणेशाला सांगायची आहे. तर त्या दिवशी तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असेल. स्कंद पुराणात स्वतः श्री गणेशाने म्हटले आहे की जो भक्त मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेन. 5. माघी गणेश जयंती दिवशी आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांना पाहिजे ती नोकरी मिळावी, करिअरमध्ये यश मिळावं, असलेल्या नोकरीत प्रमोशन मिळावं यासाठी आपल्याला 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्याच्यात हे 21 मूग ठेवायचे आणि एक मूग उचलून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि श्री गणेशाला तो मूग व्हायचा. असे 21 वेळा करायचे आहे. हे हिरवे मूग जे आहेत ते बुध ग्रहाशी प्रतिनिधित्व करत असतात. जर बुध ग्रह आपल्या मुलांसाठी व आपला मजबूत झाला तर मुलांची स्मरणशक्ती तसेच त्यांच्या शिक्षणामध्ये हवी असलेले मार्क्स मिळायला त्यांना फायदा होतो, तसेच मुलांचा सर्वांगीण विकास होतो. आता जर घरी उपाय केला तर हा एक मूग काय करायचा तर हे आपण ज्यावेळेस भात बनवतो त्यामध्ये हे मूग टाकून खायचे आहे. तर नंबर 6, तसेच आपल्या जीवनामध्ये धनासंबंधी ज्या काही समस्या आहेत, पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, काही केल्या माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर अशाच आपल्याला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि जे तांदूळ आहेत तर ते अखंड तांदूळ आपल्याला कुंकू आणि लाल करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम श्री गणेशाला हळदी कुंकू, जास्वंदाचे फूल आणि दुर्वा अर्पण करून श्री गणेशाला इदम अक्षतम ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत एक तांदूळ जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला सर्वच्या सर्व 21 तांदूळ इदम अक्षतम ओम गण गणपते नमः म्हणत जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. धन्यवाद.